Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी शाबूचे कुरकुरीत असे बटाट्याचे खीस घालून पापड बनवणार आहे. हे पापड वर्षभर टिकतात आणि फुल एकदम फुलतात आणि फुलून तिप्पट होतात. हे पापड मी आता रात्रभर एकच डब्बा मी भिजत घातला होता. ह्या डब्याचे हे आता किती डबे होतात ते मी आता आपणास दाखवते. दोन डब्बे होतील. एकच डब्बा मी रात्री भिजत घातलेला होता, फुललेला आहे. हे ह्याच्यामध्ये मी भिजत घातला होता. ह्याच्यामध्ये मी ही एक डब्बा घालते. हा ही एक डब्बा भिजत घातला होता. ह्याचे मी एकचे हे दोन डब्बे झालेले आहेत. ह्या दोन डब्याचे आपल्याला पाणीचे प्रमाण मी सांगते. त्यासाठी मी हे वरून घालण्यासाठी जिरा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे. हा मी साली काढून खिसून मग आपणास दाखवणार आहे आणि आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे मी या हे मीठ घालणार आहे. हे मीठ, जिरं, बटाटा आणि पाणी एवढे साहित्य याला लागत असतं. गॅस पेटवले आहे, त्यामध्ये मी पातेले ठेवलेले आहे. आपले दोन दोन वाट दोन डबे आपले शाबू भिजत घातलेला होता, तर एक डब्याचे दोन डबे झाले होते. तर मी आता ह्याला डबल पाणी घालते. पाणी घातलेलं आहे मी आता. आता मी बटाट्याच्या साली काढून घेते. मी हे बटाट्याच्या साली काढून घेते आणि मग आपणास खिसल्यानंतर दाखवते. त्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे बटाट्याचा खीस काळा पडू नये म्हणून, आणि बटाटा आता मी खिसून दाखवते. खिसल्यानंतर आपणास ह्याच्यामध्ये बटाट्याची खीस घालायचं आहे आणि नंतर आपल्याला सगळे प्रोसिजर मी दाखवते. माझं हे सगळं खिसून झालेलं आहे. मी हे दोन तीन पाण्याने धुतल्यानंतर आपणास प्रोसिजर संपूर्ण दाखवते. हे बटाटा खिसून झालेलं आहे, तीन पाण्याने मी धुवून एकदम स्वच्छ केलेलं आहे. आता मी आपणास पुढची प्रोसिजर दाखवते. त्यासाठी पी ह्या उकळत्या पाण्यामध्ये मीठ घालते. मीठ घातल्यानंतर हे बटाट्याचे चीप करून खिस करून घेतलेला घालते. हे शाबू आपण एकदम फोडून फोडून मोकळा करून घ्यायचा, नाहीतर ते तसेच राहत असतं. शाबू आता मी ह्याच्यामध्ये घालते. हे प्रोसिजर एकदम सोपी आहे.
हे हे आपण रंगीबेरंगी बी करू शकतो, कारण हे आपण असं शिज शिजल्यानंतर थोडं थोडं बाजूला घेऊन ह्याच्यामध्ये रंग घालू शकतो आणि ते रंगीबेरंगी खायला मुलांना खूप आवडतं. हे दोन्ही मस्तपैकी आता मी हे शिजवणार आहे आणि शिजत आल्यानंतर मी ह्याच्यामध्ये जिरे घालणार आहे. बारीक गॅसवर मी हे शिजायला ठेवते दहा मिनिटासाठी. मी झाकून ठेवून दहा मिनिटं झालेले आहेत. आता मी हे काढून बघते तर हे मस्तपैकी शिजलेलं आहे. आता मी हे घेतलेला जिरा ह्याच्यामध्ये घालते. जिऱ्यामुळे ह्याला एकदम छान चव येत असते. तोंडात जिरा आपल्या आला की मधून अधून टेस्ट चांगली येत असते. आता हे माझं शिजलेलं आहे. पाच मिनिटासाठी मी अजून ह्याला झाकून ठेवते. पाच मिनिटं झालेले. मी आता हे पीठ माझं शिजलेलं आहे, एकदम पारदर्शक झालेलं आहे. मी आता पीठ हे घालायला घेते. घालता घालता आपणास दाखवते. हे मी पापड साबुदाण्याचे पापड घालायला सुरुवात केलेली आहे. हे आपल्याला जेवढे पातळ करता येईल तेवढे पातळ करा, म्हणजे फुगून खूप मोठे मोठे आणि एकदम कुरकुरीत होत असतात. याच्यामध्ये बटाटा आहे ते आपण तळताना खूप छान दिसत असतं, खायला बी कुरकुरीत चांगले लागत असतात. हे मी आता सगळे घातल्यानंतर आपणास दाखवते. हे पापड माझे शा साबुदाण्याचे पापड माझे घालून घालून झालेले आहेत. ह्याला आता माझ्या घरातच पंख्यामध्ये मी वाळत टाकलेले आहे. नंतर दोन दिवसांनी वाळल्यानंतर मी आपणास पूर्ण दाखवते. पापड बनवलेले तीन दिवस वाळवून घेतलेले आहेत. एकदम खस खर खसखशीत एकदम कडक वाळलेले आहेत. बघा हे किती मस्त झालेले आहेत. मी हे पापड आपणास आता तळून दाखवते. तेल गरम करून झालेले आहे. आता मी हे मी करून घेतलेले शाबूचे पापड घालते. बघा किती मस्त फुगतोय आणि ह्याच्यामध्ये मी बटाटा किसून घातल्यामुळं एकदम छान झालेलं आहे. बघा कसा फुगतोय आणि किती खायला तर किती छान लागणार आहे. बघा मध्ये बटाटा आपण किसून घेतलेला मध्ये मध्ये आहे, बघा दिसतोय.
हे तळल्यानंतर पापड किती छान झालेत बघा. मध्ये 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 हे बघा बटाटे, बटाटीचा खीस दिसतोय. मी बटाट्याचा खीस घालून केलेले असल्यामुळे एकदम खुसखुशीत आणि चविष्ट झालेले आहेत पापडी. हे पापड आपण नक्की एक वेळ करून पहा आणि माझ्या चॅनलला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा. खूप चांगलं आणि मेहनतीनं खूप सोप्या पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. तुम्ही लगेच लाईक करून माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you.